वल्हार वल्हार
वलवार वलवार
वल्हार नाव वल्लवले,
वलवार नाव वल्लवली,
वल्हार नाव वल्लवले,
वलवार नाव वल्लवली,
वल्हार नाव वल्लवले.
वलवार नाव वल्लवली.
नौका चाले कशी जलावरी,
नौका चाले कशी जलावरी,
नौका चाले कशी जलावरी,
नौका चाले कशी जलावरी,
जलावरी जलावरी.
जलावरी जलावरी.
आहे सारा भार मुलावरी मुलावरी,
आहे सारा भार मुलावरी मुलावरी,
आहे सारा भार मुलावरी मुलावरी.
आहे सारा भार मुलावरी मुलावरी.
लहान वीर महान धीर,
लहान वीर महान धीर,
लहान वीर महान धीर.
लहान वीर महान धीर.
रोखील वादळ वल्हार,
रोखील वादळ वलवार,
रोखील वादळ वल्हार,
रोखील वादळ वलवार,
वल्हार वल्हार
वलवार वलवार.
वल्हार नाव वल्लवले,
वलवार नाव वल्लवली,
वल्हार नाव वल्लवले.
वलवार नाव वल्लवली.
मोकाट पिसाट वारा आला,
मोकाट पिसाट वारा आला,
मोकाट पिसाट वारा आला.
मोकाट पिसाट वारा आला.
येऊ द्या रे येऊ द्या रे,
येऊ द्या र येऊ द्या र,
डोंगर मापाच्या लाटा आल्या,
डोंगर मापाच्या लाटा आल्या,
डोंगर मापाच्या लाटा आल्या.
डोंगर मापाच्या लाटा आल्या.
येऊ द्या रे येऊ द्या रे,
येऊ द्या र येऊ द्या र,
येऊ द्या रे येऊ द्या रे.
येऊ द्या र येऊ द्या र.
छाती अफाट,
छाती अफाट,
छाती अफाट झेलेल लाट,
छाती अफाट झेलेलं लाट,
छाती अफाट झेलेल लाट.
छाती अफाट झेलेलं लाट.
रोखील वादळ,
रोखील वादळ,
रोखील वादळ वल्हार,
रोखील वादळ वलवार,
वल्हार नाव वल्लवले,
वलवार नाव वल्लवली,
वल्हार नाव वल्लवले.
वलवार नाव वल्लवली.
झेंडा माथ्यावर तीन रंगी,
झेंडा माथ्यावर तिरंगी,
झेंडा माथ्यावर तीन रंगी.
झेंडा तीन रंगी.
तीन रंगी, तीन रंगी.
तीन रंगी, तीन रंगी.
संचार विजोम नव अंगे.
संचार विजोम अंगी.
संचार विजोम नव अंगे.
संचार विजोम अंगी.
नव अंगी, नव अंगी.
नवांगी, नवांगी.
डोले कैसा बोले कैसा.
डोले कैसा बोले कैसा.
डोले कैसा बोले कैसा.
डोले कैसा बोले कैसा.
धैर्यानं नाव तुम्ही चालवार.
धैर्यानं नाव विचार.
धैर्यानं नाव वल्हार.
धैर्यानं नाव वलवार.
वल्हार नाव वल्लवले.
वलवार नाव वल्लवली.
वल्हार नाव वल्लवले.
वलवार नाव वल्लवली.
स्वातंत्र्य दिनाची मोल, स्वातंत्र्य दौलत मोलाची रे.
स्वातंत्र्य दौलत मोलाची रे.
स्वातंत्र्य दौलत मोलाची रे.
स्वातंत्र्य दौलत मोलाची रे.
मोलाची रे मोलाची.
मोलाची रे मोलाची.
मोलाची रे मोलाची.
मोलाची रे मोलाची.
सर्वांच्या जीवाच्या तोलाची रे.
सर्वांच्या जीवाच्या तोलाची रे.
सर्वांच्या जीवाच्या तोलाची रे.
सर्वांच्या जीवाच्या तोलाची रे.
तोलाची रे तोलाची.
तोलाची रे तोलाची.
ती एक आस तो एक ध्यास.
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 जोसान नावात वल्हार.
जोशान नावात वलवार.
जोशन नावात वल्हार.
जोशान नावात वलवार.
वल्हार नाव वल्हार.
वलवार नाव वलवार.
वल्हार नाव वल्लवले.
वलवार नाव वल्लवली.
वल्हार नाव वल्लवले.
वलवार नाव वल्लवली.
वल्हार नाव वल्लवले.
वलवार नाव वल्लवली.
वल्हार वल्हार.
वलवार वलवार.
वल्हार नाव वल्लवले.
वलवार नाव.